भावानी बहिणींच्या सोबत भावासारखंच वागलं पाहिजे असं अपेक्षित आहे. आईच्या नावाने काय करावं? बाळासाहेबांनी आईच्या नावानेच वृद्धाश्रम काढला, मातोश्री वृद्धाश्रम. आपल्या पत्नीच्या, आपल्या आईच्या नावावर दारूचं लायसन काढून तिथे मुलींना लोकांच्या खानेरड्या मनोरंजनासाठी उपलब्ध करून देणं कितपत योग्य आहे? एक माणूस आहे ज्यानं मॅकपाई नावाच्या कंपनीमध्ये आपल्या पार्टनरसोबत अजून दोन पार्टनर वाढवले आणि त्या दोन पार्टनरचं नाव म्हणजे कोण असतील त्यांच्या मुली. बरं, असा एखादा धंदा आईच्या नावाने काढावा हे तर किती वाईट आहे.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. नाव रामदास. रामदास म्हणजे एकतर रामाचा दास किंवा चालत असेल तर समर्थ रामदास. रामाचा दास असेल तर तो स्त्रियांचा सन्मान करणारा असायला पाहिजे. एक वचनी एक पत्नी श्रीराम. आणि त्या रामदासाने स्त्रियांचा सन्मानच करावा अशी अपेक्षा आहे. समर्थ रामदास स्वामी तर ब्रह्मचारीच होते आयुष्यभर, त्यामुळं स्त्रियांच्या बाबतीत हे नाव धारण करणाऱ्या माणसांच्याकडून आगळीक होऊच नये असं अपेक्षित आहे. रामदास त्यातल्या त्यात त्यांना भाई म्हणतात आणि ज्यांना भाई म्हणतात ना तो भाऊ असतो आणि भावानी बहिणींच्या सोबत भावासारखंच वागलं पाहिजे असं अपेक्षित आहे. भाई रामदास कदम, त्यांचे जे कदम चाललेत ना ते सुद्धा फारसे काही चांगले आहेत असं वाटत नाही. आई, गृहराज्यमंत्र्यांची आई, आईच्या नावाने काय करावं? बाळासाहेबांनी आईच्या नावानेच वृद्धाश्रम काढला, मातोश्री वृद्धाश्रम. आईच्या नावाने काय करावं? तर जगाच्या कल्याणासाठी आई ज्या वात्सल्याच्या भावनेने पाहते ती वात्सल्याची भावना आपल्या मनात यावी आणि जगाच्या कल्याणासाठीच्या गोष्टी कराव्यात. आई, बहीण, आजी, आत्या हे आपले नातेवाईक ना आपल्या चांगुलपणासाठी, चांगुलपणाच्या अभिव्यक्तीसाठी असतात. म्हणून या नातेवाईकांच्या नावावर आपण काही वाईट कृत्य करत नाही. त्या Mumbai च्या कुठल्या तरी एका उपनगरात सावली नावाचा एक ऑर्केस्ट्रा बार, ज्याची परवानगी रामदास कदमांना मिळते आणि रामदास कदमांच्या पत्नीच्या नावावर म्हणजे आताच्या गृहराज्यमंत्र्यांच्या नावावर ना आईच्या नावावर हा बार चालू असतो. ऑर्केस्ट्रा बार. ऑर्केस्ट्रा म्हणजे काय? तर दारू मिळते, कदाचित दारू सर्व करायला मुली असतात आणि या सर्व करताना गाणं गायलं जातं ऑर्केस्ट्रावर लाईव्ह. गाणारी पुरुष असू शकतात, महिला असू शकतात आणि त्या गाण्याच्या तालावर, धुंद गाण्याच्या तालावर इकडे लोकांना मदिरेचा आस्वाद घेता यावा. मदिराक्षी ललना तुम्हाला दारू आणून देईल, मदिरा तुम्ही घ्याल आणि आपला संध्याकाळ अशी निवांत करून घरी जाल. पण हे सगळं करताना तो बार कोण्या शेट्टीला चालवायला दिलाय, बार सगळे शेट्टीच चालवतात आणि मग त्या शेट्टीने तिथे काय केलं आम्हाला माहीत नाही, तिथे घाण धंदे होत आहेत हे कळल्यावर आम्ही बंद केलं. हे सगळं खरं असलं तरीही आपल्या पत्नीच्या, आपल्या आईच्या नावावर दारूचं लायसन काढून तिथे मुलींना लोकांच्या खानेरड्या मनोरंजनासाठी उपलब्ध करून देणं कितपत योग्य आहे? योग्य नाहीच आहे. पण काय झालंय ना, राजकारणामध्ये पैसे कमवण्यासाठी लोक या खालच्या स्तराला उतरलेत की वाटेल ते करायला तयार असतात. Mumbai तल्या एका मोठ्या माणसाने म्हणे ड्रमबीटच्या तालावर मुंबईकर नाचावेत यासाठी ताडदेव या ठिकाणी एक डान्स बारच उघडला. मोठा माणूस कोण हे मी सांगण्याची गरज नाही आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगून माझी अडचण वाढवाल, कारण काय सांगावं बाबा, पुन्हा Mumbai त जाता येत नाही अशी स्थिती होईल. त्या डान्स बारला आपल्या पोराच्या नावाने चालवलं आणि आजही कदाचित तो बंद झालाय, काय झालाय मला माहीत नाही. आजकाल माझा वावर थोडासा या क्षेत्रातला कमी झालाय, लोक ओळखू लागल्यामुळं हो, बाकी काय, नाहीतर आपण काही कमी वाईट नव्हतो. कधी कधी माणसाला आयुष्यात बदल करून घ्यावे लागतात, पत्रकारिता म्हणून बऱ्याच ठिकाणी जावं लागतं. असो, त्या विषयावर आपण नंतर बोलू कधी. पण आपल्या पोराच्या नावानं एक बार चालवला जातो. एक माणूस आहे ज्यानं मॅकपाई नावाच्या कंपनीमध्ये आपल्या पार्टनरसोबत अजून 2 पार्टनर वाढवले आणि त्या 2 पार्टनरचं नाव म्हणजे कोण असतील त्यांच्या मुली, 2 मुली. मॅकपाई कंपनी ज्यावर आपण बोललो याआधी खूप वेळेला, या मॅकपाईमध्ये आपल्या मुलींनाच दारू विकणाऱ्या कंपनीमध्ये भागीदार करून टाकलं. पुढे बोंब झाली, चौकशी सुरू झाली, तेव्हा नाही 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 आता नाही असं म्हणत मुलींची पार्टनरशिप पण काढून घेण्यात आली. पण याच मॅकपाई कंपनीला दारूचं कंत्राट मिळाल्याबरोबर महाराष्ट्रात दारूचे दर झपक्यात कमी करून टाकले होते आणि किराणा दुकानातही ती उपलब्ध करून द्यायची याविषयीची चर्चा चालू होती. म्हणजे मुलीच्या नावावर दारू विकण्याची कंपनी स्थापन करणे, आईच्या नावावर डान्स बार स्थापन करणे, काय चालतो इथे?
पश्चिम बंगाल, आसाम, काही ठिकाणी मध्य प्रदेश, काही ठिकाणी उत्तर प्रदेश, इथून परिस्थितीनं गांजलेल्या पोरी, गांजलेल्या म्हणतोय, असं कोणी सहज डान्स बारवर, वेश्यालयात देहविक्रय करण्यासाठी स्वखुशीने येणाऱ्यांची संख्या कमी असते. पण परिस्थिती अशी येते की तिथे येऊन हे सगळं करावं आणि 4 रुपये मिळवून आपल्या घराकडं पाठवावे अशी स्थिती त्या मुलींच्या आयुष्यात निर्माण होते. आणि अशा परिस्थितीने गांजलेल्या पोरी आपल्या ठुमक्यांना, शरीराला दाखवून लोकांकडून पैसे काढण्यासाठी येतात. त्यांच्या सौंदर्याचा मुक्तपणे बाजार मांडत त्याची विक्री करण्याची वेळ जेव्हा लोक आणतात तेव्हा ती गोष्ट खूप वाईट असते. बरं, असा एखादा धंदा आईच्या नावाने काढावा हे तर किती वाईट आहे. त्यामुळं याचं समर्थन काय करावं, काय करावं समर्थन? सरकारमध्ये आहेत आणि सरकार आमच्या विचाराचं आहे म्हणून याला चांगलं म्हणावं, अजिबात म्हणता येणार नाही. मग मॅगपाई कंपनीत पोरींना पार्टनर करणारा राजकारणी आणि आईच्या नावानं सावली नावाचा बार काढून त्यात पोरी नाचवणारा राजकारणी, पोराच्या नावानं ड्रमबीटचं लायसन काढून, म्हणजे ड्रमबीट वाजवण्याचं लायसन काढून कायद्याच्या घाटात नको अडकायला आपण. तिथे परप्रांतातल्या पोरी असून नाचवणारा आणि नाचवणारा राजकारणी यांच्या सगळ्याविषयी तेवढीच चीड आपल्या मनामध्ये येते. अशा चीड आलेल्या राजकारण्यांच्या विषयी त्रागा व्यक्त करण्यापलीकडे आपण काय करू शकतो? या सरकारविषयी स्थापनेच्या वेळी काही चांगल्या भावना आमच्या मनामध्ये होत्या. अपेक्षा इतकीच आहे की या चांगल्या भावनांना घेऊन हे सरकार अशा राजकारण्यांच्या शुद्धीकरणाचा प्रयत्न करेल. म्हणजे वॉशिंग मशीनमध्ये घालून शुद्ध करण्याचा नव्हे, म्हणजे भाजपात प्रवेश देऊन शुद्ध करण्याचा नव्हे, तर यांच्या या धंद्यांना तरी किमान बंद करण्याचा प्रयत्न करेल, एवढीच अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. बाकी काय, नमस्कार.